नमस्कार, लोकसभेच्या आखाड्यामध्ये मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा लोकसभेच्या आखाड्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमदार शशिकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर महायुतीच्या माध्यमातून अधिकृत असे उमेदवार कोण असणार या प्रश्नाला आज उत्तर मिळालेलं आहे. बहुचर्चित आणि प्रलंबित असलेली छत्रपती उदयनराजे भोसले यांची भाजपच्या वतीने अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा करण्यात आली. भाजपने छत्रपतींच्या गादीचा मान आणि उचित सन्मान राखत अखेर छत्रपती उदयनराजे भोसले यांची महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून सातारा लोकसभेसाठी उमेदवारी निश्चित केली. महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरद पवारांचे निष्ठावंत आमदार शशिकांत शिंदे यांचं भव्य असं शक्ती प्रदर्शन करत शरद पवारांनी साताऱ्यामध्ये त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. आमदार शशिकांत शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर त्यांच्यावरती आरोपाच्या फैरी झडू लागल्या. आमदार शशिकांत शिंदे यांच्यावरती आरोप महेश शिंदे यांनी
यामध्ये श्री बाळासाहेब हनुमंतराव सोळसकर जजमेंट माझ्याकडे आहे, श्री शशिकांत जयवंतराव शिंदे, प्रदीप गंगाराम खोपडे, संजय नारायण पानसरे, शंकर लक्ष्मण पिंगळे, बापू जनार्दन भुजबळ, चंद्रकांत रामदास पाटील ही नावं असे त्यावेळेचे जे संचालक आहेत त्यांचीच नावं आहेत. आणि हा घोटाळा उघडकीस त्यांच्याच संचालकांनी आणलेला आहे. याच्यामध्ये कुठलंही कसलंही राजकारण नाही आहे. त्यामुळं हा घोटाळा हा महाराष्ट्र राज्यातला शेतकऱ्यांच्या आयुष्याच्या निगडीतला सगळ्यात मोठा घोटाळा आज या ठिकाणी समोर येतो.
केल्यानंतर माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी देखील आमदार शशिकांत शिंदे यांच्यावरती आरोपाची तोफ टाकली.
जिल्ह्याचा तुतारीचा उमेदवार हा मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मुतारीमध्ये घोटाळा करतो, हे खूप लांचस पद्धत आहे, खूप वाईट वाटतं.
एकूणच या केलेल्या आरोपानंतर साताऱ्यामध्ये शरद पवार साहेबांना पत्रकारांनी छेडलं असता त्यांनी आपलं नाणं खणखणीत आहे, त्यामुळं तुम्ही पत्रकार परिषद घेऊन या घटनेसंदर्भातील खुलासा जाहीर करा असं आव्हान आमदार शशिकांत शिंदे यांना दस्तूर खुद्द शरद पवार यांनी केल्यानंतर
त्यांच्याकडे सांगायला दुसरं काही नाही.
त्यांच्या कामाच्या संबंधी काही करू शकत नाही. लोकांचा प्रतिसाद शिंदेना मिळणार याची खात्री त्यांना असल्यामुळं ते चुकीच्या रस्त्यावर जातात. मी शिंदेना सुचवलं की तुम्ही आज उद्या एक स्वतंत्र प्रेस कॉन्फरन्स घ्या, सगळ्या फॅक्ट लोकांच्या समोर ठेवा. आपला नाणं खणखणीत आहे, त्यामुळे आपल्याला त्या संबंधीची चिंता करायचं कारण नाही.
दुसऱ्याच दिवशी आमदार शशिकांत शिंदेंनी साताऱ्यामध्ये पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये आमदार शशिकांत शिंदे यांनी विरोधकांनी रडीचा डाव खेळू नये, राजकीय आकसापोटी माझ्यावरती कारवाईचा घाट घालू नये, थोडासा दिलदारपणा दाखवावा असे आर्जव त्यांनी केल्याचं आज पत्रकार परिषदेमध्ये दिसून आलं.
माझं आज तुमच्या माध्यमातून आव्हान आहे, लोकसभेची निवडणूक होईपर्यंत तुम्ही कारवाई करण्याचं धाडस करू नका किंवा कारवाई करायच्या बाबतीत दिलदारपणाने कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये तुम्ही पुढाकार घेऊ नका, दबाव आणू नका. मी घाबरतो असं नाही, फक्त मला जनतेमध्ये प्रचार करण्याच्या संदर्भातली भूमिका ही तुम्हाला घाबरवते. माझं म्हणणं आहे की निवडणूक होईपर्यंत थांबूया ना. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय निकाल होईल तो निकाल जनतेने घेऊन द्या आणि त्यामध्ये निकाल घेतल्यानंतर तुम्हाला काय कायदेशीर कारण मला फासा चढवायचा असेल तर फासा चढवायसाठी तुम्ही षडयंत्र करा, माझी तयारी आहे. परंतु एखादा उमेदवाराला लोकांची असलेली सहानुभूती आणि पाठबळ मिळते म्हटल्यानंतर ते पाठबळ कमी करण्याच्या संदर्भामध्ये मग त्यांना आतत टाकावं अशा प्रकारचा प्रयत्न करणं हा रडीचा डाव आहे.
विरोधी पक्षाचे उमेदवार असलेल्या उदयनराजेंना देखील सूचित केलं आहे की ही घटना ज्या ठिकाणी घडली त्या ठिकाणी आपण सगळे जाऊ, माध्यम प्रतिनिधींना घेऊन जाऊ, संबंधित व्यावसायिक जे व्यापारी आहेत त्यांना घेऊन जाऊ आणि शेतकरी आहेत त्यांना देखील घेऊन जाऊ आणि त्या ठिकाणीच काय असेल तो सोक्षमोक्ष करू. जर मी त्याच्यामध्ये जर एखादी जरी माझ्या संदर्भात घोटाळा केला आहे किंवा भ्रष्टाचार केला असं जाहीर केलं तर मी तुम्ही म्हणेल ते ऐकेन, अशा अर्थानं त्यांनी आव्हान देखील शशिकांत शिंदे यांनी दिलं आहे.
प्रकारचा पूर्वीच्या आदेशावर यांनी ज्याप्रमाणे जगलरी केली ती जगलरी कारवाई करण्यासाठी होती, राजकीय कारवाई करण्यासाठी होती. मी आजही तुमच्या पत्रकारांच्या समोर सांगतो, अगदी स्मरण परमेश्वरासमोर सांगतो, ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा एक रुपयाचा भ्रष्टाचार केलेला नाही. तरीसुद्धा समोर जायची तयारी ठेवली पाहिजे. पण राजकीय अधिकाराचा वापर जो सध्या होतो त्याचा न होता एक तर न्यायालयामध्ये होऊन द्या किंवा जनतेच्या न्यायालयात होऊन द्या, त्यामध्ये जे काय होईल त्याला निश्चितपणाने समोर जायची तयारी आपली आहे. पण अधिकाराचा उपयोग करून तुम्ही गुन्हे दाखल करा आणि यांना आतच ठेवा, ही लोकशाही होऊ नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि मी प्रामाणिकपणाने सांगतोय की ह्यामध्ये तुम्ही सर्व पत्रकार येत असेल किंवा उदयनराजे म्हणतात गांधी मैदानापेक्षा मी उदयनराजेंना आणि तुम्हाला सर्वांना बरोबर घेऊन तो व्यापाऱ्यांमध्ये जाऊ आणि सगळ्यांच्या समोर जाऊ, मार्केटमध्ये जिथं घडली घटना ना तिथे जाऊया. त्या घटनेमध्ये जर त्या लोकांनी सांगितलं ना की नाही ह्याच्यामध्ये असं असं झालं तर मी पाहिजे ते हरेल. माझं आजही आव्हान आहे की असं हे रडीचे खोटे आरोप प्रत्यारोप करण्याच्या भानगडीत पडण्यापेक्षा आपण जनतेच्या मैदानात जाऊ, न्यायालयाच्या मैदानात जाऊ आणि तशा पद्धतीने तुम्ही कारवाई करण्याच्या संदर्भातली भूमिका जी आहे ती न्यायालयीन होऊन द्या ना, परंतु लोकांना गैरसमज करून द्यायचा. आजही माझं म्हणणं आहे, जर चार हजार कोटीचा भ्रष्टाचार सिद्ध झाला तर माझ्या आयुष्यातल्या राजकारणातली सगळी मी निवृत्ती घेऊन टाकेल.
एकूणच महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमदार शशिकांत शिंदे यांची दावेदारी निश्चित झाल्यानंतर सातारा लोकसभेच्या आखाड्यामध्ये छत्रपती उदयनराजे भोसले यांची देखील भाजपनं उमेदवारी जाहीर केलेली आहे. महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून छत्रपती उदयनराजे भोसले आता रणांगणामध्ये उतरलेले आहेत आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षातर्फे आमदार शशिकांत शिंदे विरुद्ध भाजपचे छत्रपती उदयनराजे भोसले अशी लोकसभेमध्ये रंगतदार अशा पर पद्धतीची ही निवडणूक होणार आहे. निवडणुकीच्या रणांगणामध्ये दोघांनी देखील आपले शड्डू ठोकलेले आहेत.